सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ, सांगलीतील पुराकडे प्रशासनाचे लक्ष तर मिरजेत लक्ष नसल्याने नाराजी. मिरजेत कृष्णा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. कोयना आणि चांदोली धरणात पावसाचा जोर कायम असून कोयनेच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्याने आज योगेंद्र थोरात यांनी पाहणी केली.
कृष्णा नदीच्या पाणीपात्रात झपाट्याने वाढ होत असून कॅमेऱ्याच्या साहाय्याने प्रशासक तथा आयुक्त यांचे आपत्ती व्यवस्थापनाद्वारे लक्ष केंद्रित आहे. आयुक्त यांचे जास्त सांगलीच्या महापुराकडे लक्ष असून मिरजेतील पाणी पातळी आणि महापुराकडे लक्ष नसल्याने आज माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी नाराजी व्यक्त केली. मिरजेत काल पाण्याची पातळी ही अडतीस फुटावर होती, तर आज दुपारी बारापर्यंतची पाण्याची पातळी एकोणचाळीस पॉईंट पाच फुटावरती येऊन पोहोचली आहे. पावसाची संततधार सुरू असून कोयनेतून आणि चांदोली धरणातून देखील विसर्ग वाढवला जाण्याची शक्यता असल्याने पाणी पातळीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. प्रशासन सतर्क झालं असून पूरपट्ट्यातील नागरिकांना सूचना दिल्या आहेत. तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस मधील महापूर आल्याने नागरिक ही सतर्क झाले आहेत. प्रभाग वीस मधील नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी देखील पूर परिस्थितीकडे करडी नजर ठेवली आहे. शेती पाण्याखाली गेली असून जिल्हाधिकाऱ्यांनी आयुक्तांनी मिरजेकडे विशेष लक्ष घालण्याची मागणी देखील यावेळी थोरात यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
मिरज येथे कृष्णा नदी पात्राच्या बाहेर पडलेली आहे, आपण पाहू शकताय. आज एकोणचाळीस पॉईंट पाच एवढी लेवल आहे. सांगलीमध्ये पंचवीस आहे, तर आमच्या इथे एकोणचाळीस वर गेलेली आहे. सांगलीपेक्षा दहा ते बारा फुटानं लेवल जास्त आहे. नदीकाठची शेती आहे ती पाण्याखाली चाललेली आहे.
मागच्या वर्षी याच वेळेला कुर्णे मळ्याचा रस्ता बंद झाला होता, तो काय अजून झालेला नाही. मात्र पाणी झपाट्याने वाढतंय. गेल्या दोन दिवसात पातळी नऊ ते दहा फुटानं वाढलेली आहे. पाणी पात्राबाहेर गेलेलं आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक यांची इथं नजर आहे, कॅमेऱ्याने नजर आहे, लोकांचं नजर आहे आणि मी आमच्या लोकांनाही सावध ठेवलेलं आहे. एक नगरसेवक म्हणून मी आमच्या लोकांना सगळ्या इथल्या नदीकाठच्या सूचना पण दिलेल्या आहेत. आणि याच्या आधीचे दोन पूर, एकोणीसचा असेल त्याच्या आधीचा असेल, त्यामुळे लोकही सतर्क आहेत. जीवितहानी होणार नाही, मनुष्य प्राणीहानी होणार नाही, मात्र पिकांचं नुकसान आतापासून चालू झालेलं आहे. तेव्हा माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती असेल की कृष्णा घाट मिरज इकडे पण थोडं लक्ष दिलं पाहिजे, प्रशासकांनी लक्ष दिलं पाहिजे. सगळ्यांचं लक्ष सांगलीतच आहे, इथंही शेती आहे, इथंही लोक राहतात, तेव्हा आमचं तर लक्ष आहेच, मात्र प्रशासनानंही प्रामुख्याने लक्ष द्यावं. कारण आपण बघू शकता की दोनच दिवसात जर असंच पाणी वाढत राहिलं तर पुलाला पाणी टच होईल. त्यामुळे मिरजकडे प्रशासनानं विशेष लक्ष द्यावं अशी आमची विनंती. दोन हजार एकोणीसच्या पुलात आपण पाहिलं असेल की गावठाणामध्ये या सार्वजनिक टॉयलेटच्या दिशेने पाणी घुसलं होतं, तर तिथून आपण एक असा चढ निर्माण केलेला आहे की गेले चार ते पाच वर्ष पाणी तिकडून गेलेलं नाही. मात्र हे असं कुंभारमळा असेल, राजीव गांधी नगर असेल, त्या साईडनं वेढा पडून हे मेन रोडवर पाणी येत असतं. आणि इथं जवळजवळ घाटावर तीनशे कुटुंब आहेत, तीनशे चोवीस कुटुंब आहेत, यांचा मिरज शहराशी संपर्क तुटत असतो. तर माझी माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की ड्रोनच्या साहाय्यानं आपण पाणी कुठं पसरत आहे आणि त्यानुसार आपण उपाययोजना.